नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी आनंदाची बातमी आहे आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्राचे सुपुत्र, अमरावतीचे सुपुत्र, विदर्भाचा अभिमान भूषण गवई देशाचे बावनवे आणि नवे सरन्यायाधीश झाले आहेत. दिल्लीमध्ये राष्ट्रीय भवन राष्ट्रपती भवनातल्या समारंभात भूषण गवई यांनी सरन्यायाधीश सरन्यायाधीश पदाचा कार्यभार स्वीकारला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची यांनी त्यांना पदाची शपथ देवली. म्हणजे भूषण गवई यांचा कार्यकाळ सहा महिन्याचा राहणार आहे. म्हणजे येत्या तेवीस नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबरला ते निवृत्त होतील. संजीव खन्ना यांच्या जागी गवई आले आहेत. म्हणजे गवई हे दुसरे दलित सरन्यायाधीश आहेत. पहिले दलित सरन्यायाधीश म्हणजे न्यायमूर्ती के जी बालकृष्णन, के जी के जी बालकृष्णन हे दोन हजार सात मध्ये सरन्यायाधीश झाले होते आणि त्यांना त्यांना तीन वर्षे मिळाली. राष्ट्रपती भवनातल्या एका झगमगत्या समारंभात गणमान्य लोक उपस्थित होते. त्यामध्ये भूषण गवई यांच्या आई मातोश्री कमलताई गवई या देखील उपस्थित होत्या. शपथविधीनंतर भूषण गवई यांनी आईच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. म्हणजे एक गौरवशाली समारंभ आहे आणि खास करून न्यायमूर्तींच्या इतिहासात म्हणजे आजचा समारंभ खास करून महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. अमरावतीसारख्या ठिकाणावर जन्मलेला तरुण आज देशाचा सरन्यायाधीश झाला आहे. नमस्कार.